लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आल्या असताना जागा वाटपाचा तिढा कायम आहे. अशा शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाला जागांसाठी तडजोड करावी लागत आहे. यावर भाष्य करताना रामदास आठवले यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या चुकीवर बोट देखील दाखवला आहे. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर.
याचा विचार करून जर अगोदरच निर्णय घेतला असता तर ही वेळ पवार साहेबांवर आली नसती. त्याला ईडी वगैरे काय कारणीभूत असण्याचं कारण नाही आहे. त्याला कारण आहे ते नेते कारणीभूत आहे. नेत्यांनीच पक्षामध्ये काय हालचाल आहे, पक्षामध्ये काय भूमिका घेतली जात आहे याचा आढावा घेऊन निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच शरद पवारांनी सुद्धा दादा काय म्हणतायत, बाकीचे आमदार काय म्हणतायत याचा विचार करून जर अगोदरच निर्णय घेतला असता तर ही वेळ पवार साहेबांवर आली नसती आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती ही वेळ आली नसती. त्यांनी जर याच्यासोबत BJPसोबत अलायन्स केला असता तर त्यांच्यावर सुद्धा ही.